नव्याने सुरू झालेल्या बसचे रणसिंग महाविद्यालयाने केले स्वागत. इंदापूर आगाराने नव्याने सुरू केलेल्या बसचे स्वागत विश्वासराव रणसिंग महाविद्यालय कळंबता इंदापूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय केसकर व उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळीग यांनी केले. बसचे चालक नामदेव फड, वाहक पूनम ठोसरे, वाहक दीपक खडे यांचा सन्मान महाविद्यालय प्राचार्य व उपप्राचार्य यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थी, नोकरदार यांना या नव्याने सुरू झालेल्या बसचा फायदा होणार आहे.
Indapura Agaratuna Sakali, Va, Sutanari Gadi Vakila Vasti Bondani Sahaji Nagara Rada Sarafavadi Garapavadi Nimasakara Kanlaba Valakandanagara Yamagavara Esati Basa Siva Suru Rayanara Ahe.
ही गाडी वालचंदनगर येथून दुपारी पहाटेचे 3 वाजून 45 मिनिटे सुटून याच मार्गे इंदापूरला जाणार आहे. तालुक्यातील या आडमार्गाने इंदापूर व वालचंदनगर या ठिकाणी जाण्यासाठी स्थानिक गावातील विद्यार्थी व नागरिकांना बस हेच प्रवासाचे साधन असल्यामुळे नव्याने सुरू झालेल्या बसमुळे प्रवासाची सोय झाल्याचे विश्वासराव रणसिंग महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी सांगितले. प्राचार्य डॉक्टर विजय केसकर यांनी महाविद्यालयात घोरपडवाडी, निमसाखर, सराफवाडी ही भागातून विद्यार्थी शिक्षणासाठी महाविद्यालयात येतात. या मार्गावर एसटी बस सुविधा नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना दररोज महाविद्यालयात उपस्थित राहण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागत होता, परंतु या मार्गावर बस सुविधा सुरू झाल्यामुळे विद्यार्थीच्या नियमित उपस्थिती राहील असे सांगितले.
Basa C Svagata Karativali Mahavidyalayatila Pradhyapaka Du, Prasanta Sind, Pradhyapaka Du, Ramachandra Pakare, Pra, Du, Vilasa Bhava, Pra, Rajendra Kumara Dange, Pra, Jyotsna Gayakavada, Pra, Tekasri Kokat, Pra, Abhihita Singad, Pra, Suvarna Banasod, Pra, Duladeva Vagamod, Pra, Yogesa Karata I Manyavara Va Pradhyapakatara Karmakari, Vidyathi Upastita Hot.